आज आपण नेहमीपेक्षा थोडासा वेगळा नाश्ता बनवणार आहोत आणि चवीलाही भन्नाट आणि करायला सोपा, पटकन होणारा आणि पौष्टिक. महत्त्वाचं म्हणजे मुलं भाज्या खात नसतील ना तर अशा पद्धतीने आपण भाज्या मुलांना देऊ शकतो वेगळ्या प्रकारच्या आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बघा, आज आपण बनवणार आहोत मस्त असा पौष्टिक नाश्ता. सुरुवात करूया रेसिपीला. मी ते चार बटाटे उकडायला ठेवलेले आहेत, मीडियम आकाराचे आहेत. तुम्ही वजनी म्हणाल तर अर्धा किलो होतील इतकी आहेत. तर बघा, इकडे बटाटे उकडूपर्यंत इकडे गरम पाणी करून घ्यायचं आणि एक मुठभर होईल इतकी कोथिंबीर सॉरी पालक घालायची आहे. तर हे पालक आहे ना लगेच दोन ते तीन मिनटंच फक्त आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे आणि गरम पाण्यातून काढली की थंड पाण्यामध्ये घालायची, जेणेकरून त्याचा कलर असाच्या तसा राहील, हिरवाच्या हिरवाच राहील. बघू शकता तुम्ही, जसा गडद कलर आहे ना तसाच राहिला पाहिजे असं. आता हे आपण पिळून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पण मिक्सरला बारीक करत असताना फक्त पालकच बारीक करायचं नाही आपल्याला, थोडेसे आपण ह्याच्यामध्ये जिन्नस घालणार आहोत. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घालायचे, जिरे घालायचे. व्यवस्थित असं दही तुमच्याकडे अवेलेबल असेल तरी घाला, नसेल तरी स्किपसुद्धा करू शकता. आणि हे मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. आता इकडे कुकर थंड झालेला आहे. आता त्याचे आपण बटाटे सोलून घेऊया. ते वाटण एका ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. व्यवस्थित बटाट्याचे सालं लगेच निघतात अशा पद्धतीचे बघा काढून घ्यायचे. तर हे बटाटे पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचे. अर्धा बटाटा आहे ना आपण ज्यावेळेस हे स्टफिंगचं पीठ मळत असतो ना त्यावेळेस किसून घालायचं आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण नाही स्किपसुद्धा करू शकता. पण तसं करून एकदा बघा, खूप छान अशी रेसिपी बनते. बघा अशा पद्धतीने अर्धा बटाटा याच्यामध्ये आपल्याला किसून घालायचा आहे. इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अजून तुम्हाला वरून लागलं तर थोडंसं घ्यायचं, एकदम पीठ घालायचं नाही आहे. बघा चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे गोळा व्यवस्थित असा मळून घ्यायचा. अजून थोडंसं पीठ लागलेलं आहे आपल्याला, लागू शकतं, कमी जास्त होऊ शकतं. तर बघा व्यवस्थित असा हा गोळा मळून घ्यायचा आणि याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं असंच भिजायला ठेवायचं. व्यवस्थित भिजलं जातं आणि मग आपला पराठासुद्धा छान होतो. आता इकडे आपण फोडणी देऊन घेऊया, म्हणजे स्टफिंग बनवून घेऊया. ते मोहरी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, अद्रक लसूण घातलेला आहे. मग आता जो आपण कट करून घेतला होता बटाटा तो घ्यायचा आहे. तुम्ही मॅशसुद्धा करून घेऊ शकता, पण असं भाजून झाल्यानंतर मॅश आपोआपच मॅश होतो. त्याच्यामध्ये सुके मसाले घातलेले आहेत, जिरा पावडर, हळद घातलेले आहे याच्यामध्ये.
वरून मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे तुम्ही असं पण ठेवू शकता. हे असं ठेवलं ना तर लाटताना मग पराठा जास्ती फुटू शकतो, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. मॅश लगेच होतं, जास्त असा वेळ लागत नाही. आता याला चटपटीत चव देण्यासाठी चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. वरून तुम्हाला इथे हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची नसेल घालायची तर लाल तिखटसुद्धा घालू शकता. आणि बघा व्यवस्थित असं हे मॅश करून घ्यायचं, जेणेकरून बटाटा आपला पराठा फुटणार नाही आहे. ज्यावेळेस आपण लाटतो त्यावेळेस व्यवस्थित असं हे स्टफिंग मॅश करून घेतलेलं आहे. थोडीशी बडीशोप घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. पण या जिन्नसाने आहे ना ते चव छान फार येते, वेगळी थोडीशी अशी वेगळी लागते आणि ही पौष्टिकसुद्धा. अशा पद्धतीचे बघा गोळा थंड करून घ्यायचा. तर आपण इकडे घेतलेला थोडंसं हाताने मळ मळून घ्यायचं. जितके आता आपल्याला पराठा बनवायचा आहे, थोडासा चपातीपेक्षा थोडासा आपल्याला जाडसर पराठा बनवायचा आहे. याचं कारण म्हणजे आपण डबल लाटणार आहोत, त्याच्यामुळे हे फुटू शकतं. असं करून घ्यायचं आहे बघा, इतकासा चपाती इतका गोळा घ्यायचा. तुम्ही पोळपाटावर लाटू शकता, फरशीवरती सुद्धा लाटू शकता. अशा पद्धतीने जाडसर असं ठेवायचं, जास्त पातळ असं करायचं नाही आहे, कारण हे परत लाटत असताना फुटू शकतो. ह्याच्यामध्ये जे आपण स्टफिंग केलं होतं ना ते तुम्हाला जास्त कमी करून भरायचं आहे अशा पद्धतीने. आता हा पट पराठा तुम्ही त्रिकोणी करू शकता, कोणताही तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. आज मी इथे चौकोनी करणार आहे. परत सुकं पीठ घ्यायचं, लावायचं आणि जसाचा तसा व्हिडिओमध्ये दिसतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे व्यवस्थित मस्त असा. बघा जास्त तुम्हाला मोठा होत असेल तर मोठा करू शकता, इतुसा सुद्धा तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. बघा एक कुठेही आपलं स्टफिंग फुटत वगैरे नाही आहे, अगदी व्यवस्थित असा हा पराठा लाटला सुद्धा जातो. तर ह्याला आकार देण्यासाठी आपण थोड्याशा कडेने वगैरे हाताने थोडंसं सरकवून वगैरे घेऊ शकतो. तर आता तेल लावायचं किंवा तूप लावायचं, तुम्हाला काही लावू शकता. आणि हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे एका साईडने. हा जरी वरून असा दिसला ना, आतून थोडासा कच्चा असतो, त्याच्यामुळे दीड ते दोन मिनटं व्यवस्थित असा हा पराठा आपल्याला तेल लावून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघू शकता दिसायलाही वेगळा, खायलाही थोडंसं वेगळं काहीतरी, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही झटपट असा हा सकाळचा नाश्ता बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी म्हणा हा नाश्ता तुम्ही बनवून तयार करू शकता. याची पूर्वतयारी म्हणजे बटाटे उकडून ठेवू शकता आणि असं पटकन होऊन जातं. पीठ मळायला जास्त असा वेळ लागत नाही. चपाती भाजी बनवण्या इतकाच हा सोपा आहे. बघू शकता मस्त असा पराठा फुलतो सुद्धा हा पराठा छान असा हा तयार झाला. हा पराठा तुम्ही दह्यासोबत लोणच्यासोबत खाऊ शकता आणि आज जसाच्या तसाही कोरडासुद्धा हा पराठा तुम्ही खाऊ शकता. काही ते सॅलड घेतलेला आहे वरून मस्त असं साजूक तूप घालायचं आणि याच्यासोबत तुम्ही मस्त असा हा पराठा खाऊ शकता. तर बघा कसे वाटले हे पूर्ण रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा पराठा आतून सुद्धा बघा किती छान असा हे झालेला आहे, व्यवस्थित अगदी. याला कोरडासुद्धा तुम्ही अगदी चवीने खाऊ शकता, कारण याला आतमध्ये आपण भाजीला फोडणी वगैरे अगदी मस्त दिलेली आहे. बाय.